सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. रांजणगाव देशमुख जवळके, धोंडेवाडी वेस, सोयगाव, अंजनापूर, बहादरपूर, मणेगाव या कायमस्वरूपी दुष्काळी असलेल्या गावांसाठी वरदान ठरलेली रांजणगाव देशमुख उजनी उपसा जलसिंचन योजना दोन हजार पंधराला बंद पडल्यानंतर ही योजना पुन्हा सुरू होईल याची अपेक्षा कायमस्वरूपी दुष्काळी असलेल्या गावातील नागरिकांनी सोडली होती. परंतु दिलेला शब्द पूर्ण करून दाखवायचा याच उद्देशाने पदरमोड करून उजनी चारी योजनेला ऊर्जिता अवस्थेत आणून अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून ही योजना पाच वर्ष सुरू ठेवण्याची परंपरा आमदार आशुतोष काळेंनी जपली असून दिलेले शब्द पूर्ण करून दाखविले आहे. कायमस्वरूपी दुष्काळी असणाऱ्या जिरायती भागातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा व शेती सिंचनाचा प्रश्न सुटावा यासाठी सुरू करण्यात आलेल्या रांजणगाव देशमुख उजनी उपसा जलसिंचन योजनेला न परवडणारी योजना असा ठपका ठेवत या योजनेला अपूर्ण अवस्थेत असताना जाणीवपूर्वक बासनात गुंडाळून ठेवली होती. मात्र माजी आमदार अशोकराव काळे यांनी दोन हजार पाच साली विधानसभा अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित करून या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत स्वतः आर्थिक झळ सोसून ही योजना पूर्ववत सुरू करून सलग दहा वर्षे ही योजना चालवली होती. राहुरी तालुक्यातील ताराबाद येथे एका कार्यक्रमासाठी गेलेल्या पंधरा व सोळा वर्षीय दोन अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना सतरा मे रोजी घडली. दोन्ही मुलींचा शोध घेण्यात पोलीस पथकाला यश आले. एका पस्तीस वर्षीय महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात ही फिर्याद दिली होती. फिर्यादी महिला व त्यांची नणंद या दोघींचे कुटुंब ताराबाद परिसरात राहतात. फिर्यादी महिलेची एक पंधरा वर्षीय मुलगी आहे तर त्यांच्या नंदेची सोळा वर्षीय मुलगी आहे. सतरा मे रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान कुटुंब एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते. त्यावेळी दोन्ही अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले होते. दरवर्षी शिक्षण विभागातर्फे मोफत गणवेश योजनेत आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेश पुरवण्यात येतात. यंदाही ते पुरवले जाणार आहेत. मात्र यावेळी शासनाकडून गणवेशाचे कापड पुरवले जाणार आहे. त्यानंतर तालुका स्तरावर महिला बचत गट हा गणवेश शिवून देणार आहेत. मात्र हे कापड कधी येणार व गणवेश शिवून त्यांच्या वाटपाचे नियोजन कसे करणार असा प्रश्न शिक्षकांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांना पडला आहे. दरम्यान नगर जिल्ह्यात दोन लाख तीस हजार विद्यार्थ्यांना यंदा मोफत गणवेश पुरवले जाणार आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कर्जत जिल्हा परिषदेच्या शाळेतील मतदान केंद्र, अधिकारी कर्मचाऱ्यांची सुरक्षितता, वर्गखोल्यांची दुरवस्था आणि भौतिक सुविधा उपलब्ध नसल्याच्या कारणाने प्रशासनाने महात्मा गांधी विद्यालय कन्या विद्या मंदिरात स्थलांतरित केले होते. मतदान अधिकारी, मतदार यांची सुरक्षा पहिली, तशी विद्यार्थी व शिक्षकांची सुरक्षा वाऱ्यावर कशी सोडली असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. आपल्या बहिणीला शिव्या दिल्याचा राग धरून दीपक नवले व त्यांच्या सात आठ साथीदारांनी राजेंद्र दळवी व सचिन मजाले यांचा पाठलाग करून तलवारी दांडक्यांनी मारहाण केली, पिस्तूल काढून दहशत निर्माण केली. मात्र दोघे बचावले. ही घटना मंगळवारी तीन वाजेच्या सुमारास घडली. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग यांनी भेट दिली. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. कान्हूर पठार येथील पठार भागावरील नागरिकांना वेगळ्याच अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. वीज गेल्यानंतर नेटवर्क जाऊन संपूर्ण पठार भाग not reachable होत आहे. यामुळे मोबाईल धारकांना मोठा मनस्ताप होत आहे. या परिसरात सध्या नेटवर्कचा खेळ खंडोबा सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कान्हूर पठार परिसरात जिओ नेटवर्क धारकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. गेल्या दीड वर्षांपासून नेटवर्कचा खेळ खंडोबा सुरू आहे. वीज गेल्यानंतर काही तासात नेटवर्क बंद होते. कोणाचाच कोणाला संपर्क होत नाही. अनेक नागरिकांना आरोग्य व तातडीने कामासाठी अडचण येते. मात्र नेटवर्क उपलब्ध नसल्याने संवाद साधण्यास अडचणी येतात. महावितरण विभागाने महिन्यातून दोनदा शनिवारी शटडाऊन डे असतो. यावेळी संपूर्ण दिवस वीज बंद ठेवून वादळात तुटलेल्या तारा, विजेचे खांब, खांबावरील लाईट यांसह अन्य वीज संदर्भातील काम केली जातात. पवित्र पोर्टलवरून शिक्षकांना नियुक्त्या देतात बदलीपात्र शिक्षकांना बदलीची संधी द्यावी असे आदेश ग्रामविकास विभागासह शिक्षण विभागाने दिलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांना विनंती बदलीची संधी देऊन बदल्यांची प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते रावसाहेब रोकले यांनी मंगळवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राशीन शहरातील मुख्य बाजारपेठेत जात असलेल्या दौंड ते धाराशिव रस्त्याचे काम सुरू आहे. रस्त्याच्या कडेने सांडपाणी जाण्यासाठी गटार काढण्यात आली. मात्र पूर्वीची राशीन ग्रामपंचायतीने केलेली गटार आणि आता बांधकाम विभागाची होत असलेली गटार दोन्ही शेजारी आले आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा होणे अवघड झाले असून पावसाळ्यात मोठी समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे.
नेवासा तालुक्यातील सुरेगाव येथील अठरा जणांनी गोदावरी नदीच्या पात्रातील वाळूचे उत्खनन करून चोरटी वाहतूक केल्याप्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या वाळू चोरीच्या गुन्ह्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अठरा जणांविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव तपास करत असून नेवासा तालुक्यात वाळू उत्खनन करून चोरटी वाहतूक केल्याचे अनेक गुन्हे दाखल होत असतात, परंतु गावातील इतक्या लोकांविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल होण्याची पहिली वेळ आली आहे. दुष्काळात तालुक्यात पाणी पुरवठा करणारे टँकर पुरविणारी ठेकेदार कंपनी वेळेवर पाणी पुरवठा करण्यात अपयशी ठरली आहे. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी ठेकेदार कंपनीला तब्बल बारा वेळा कारणे दाखवा नोटीस बजावल्या. उलट ठेकेदारांनी या नोटिसांना केराची टोपली दाखवली आहे. पाण्यावाचून तालुक्यातील जनतेचा घसा कोरडा पडला आहे. पाणी पुरवठ्यात कसूर करणारे या ठेकेदारांचा अहवाल प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदेकडे पाठवला आहे. हा अहवाल पाठवून एक महिना उलटून गेला तरी ठेकेदारावर कोणतीही कारवाई न झाल्याने कडक उन्हाळ्यात नागरिकांचे पिण्याच्या पाण्यावाचून हाल सुरूच आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.